नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा आमचा सातवा दिवस, दुपारनंतर आठवा दिवस चालू होईल. आणि आज आत्ता मी माहीत आहे तुम्हाला नागरकोळीमध्ये थांबलो होतो, नागरकॉईल नागरकोळी कोण नागरकॉईलमध्ये थांबलो होतो. आणि आम्ही आत्ताच चाललो आहे कन्याकुमारीला बॉब एम सीसाठी. आणि आज आम्ही थांबलो होतो गंगा रेसिडेन्सी नागरकोईल हॉटेलमध्ये. छान हॉटेल आहे, पार्किंगची सुविधा आहे, जवळपास नाश्त्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे. थोडं टॅन झाल्यामुळं कलर चेंज झालेलाच आहे. रूम ही अशा डबल बेड, किंग साईड, हे इकडेच टॉयलेट बाथरूम अटॅच. चला तर आवरलेलं आहे ऑलमोस्ट. अरे शूज घालायचं झालं. वीस पंचवीस किलोमीटरचं यायचं आहे, पण ट्रॅफिक असणार असा अंदाज आहे, त्याच्यामुळे साधारणतः एक अर्धा पाऊण तास लागेल. येस. आणि आमचे डॉक्टर संकटकाळी अमोल माळी आलेले आहेत, कालच दर्शन झालेलं आहे त्यांचे. Rohit rider Rohit Patil, rider doctor Pinak कालच आलेले आहे, त्यांचं आगमन झालेलं आहे. रायडर सूरज वाठारे, रायडर आकाश बडे. तुम्हाला थोडी रायडर्स आहेत त्यांची ओळख करून देतो. Rider Aditya Awade, rider Rahul Sete Ichalkaranji, rider Sagar Salgar Ichalkaranji. सात दिवसामध्ये जेवढी गरमी आम्ही फील केली ना तेवढी आज इथेच फील करायला लागले बारा वाजताच. आणि आत्ता आम्ही चाललो आहे कन्याकुमारीला इव्हेंटच्या ठिकाणी बॉब एम सीला. चेक इन टाईम आहे साडे अकरा ते बारा, पण थोडा वेळ झाला. पण चाललो आहे आम्ही आता इथून साधारणतः एकोणीस किलोमीटर, म्हणजे अर्धा तासाचं दाखवते. काल आम्ही नक्कीच नाराज झालो होतो की आम्हाला कन्याकुमारीचं बुकिंग मिळालं नाही कालचं, नागरकोईलचं आम्ही मिळालं. पण ज्या वेळेला आम्ही नागरकोईलमध्ये एंट्री केली त्यावेळेला खरंच देवाचे आभार मानले पाहिजे की आम्हाला इकडचं बुकिंग मिळालं, कारण खूप छान एरिया.
एंट्री केली त्याच वेळेला तुम्ही बघितला पवनचक्क्या किती होत्या. जसं एखाद्या सिटीमध्ये गेल्यानंतर बिल्डिंग आपण दिसतात तशा टाईपमध्ये इथं ज्यावेळेला एंट्री केली त्यावेळेला नुसत्याच पवनचक्क्या पवनचक्क्या. साईडला नारळाची झाडं, सुपारीची झाडे, केळीची बाग, नदी, डोंगर, वेस्टर्न घाट. डोंगरांच्याकडे बघितल्यानंतर वाटत होतं की ते अजूनही अनएक्सप्लोअर आहेत, म्हणजे लोक जातात की नाही काही कल्पना नाही, पण अजून अनएक्सप्लोअर असल्यासारखं वाटत होतं. त्याची अपडेट ही माझ्यासाठी आहे की काल आम्ही ज्यावेळेला नागरकोइलमध्ये एंट्री केली त्यावेळेला माझं गाडीचे दोन हजार किलोमीटर कंप्लीट झाले. म्हणजे मी सगळ्यात आत्तापर्यंतचे सगळ्यात लॉंगेस्ट एल डी आर केली, ज्याच्यामध्ये दोन हजार किलोमीटर कंप्लीट झालेलं आहे. अजून पुढे आम्हाला घरी जाईपर्यंत बाराशे ते चौदाशे किलोमीटर होईल, म्हणजे तीन हजार चारशेच्या आसपास होईल, पण आत्तापर्यंतची सगळ्यात लॉंगेस्ट. एक रायडर्स आलेले आहेत, जी एस तीनशे दोन. आम्ही आता हॉटेलच्या जवळच पोचलो आहे आणि ऑफिशियली कन्याकुमारीमध्ये एंट्री करतो आहे. थोडं आम्ही रिग्रुपिंग होत आहे कारण इव्हेंटच्या ठिकाणी एकत्र जायचं ठरलेलं आहे. बाकीचे रायडर्स काल आले जे बा कार ना, ते यांची वाट बघत होतो. तर एक गाडी आलेली आहे, दुसरी गाडी येईलच, ते आली की आम्ही लगेच निघणार. चला गाडी पुढे घ्या, गाडी जाऊन.
क्लब परेडसाठी कमीत कमी पंधरा रायडरांची अट होती, पण आमच्याकडे होते अकरा रायडर्स. त्याच्यामुळं आम्ही परेडमध्ये भाग नाही घेऊ शकलो. त्याच्यामुळं आम्ही आता सरळ रूमवरती जाण्यासाठी निघालेलो आहे. खूप वाईट गोष्ट झाली ॲक्च्युली. आम्हाला खूप एक्साइटमेंट होती सहभाग करण्यास घेण्यासाठी, पण नाही झालं. ओके, नेक्स्ट टाईम प्लॅन करू आपण. मासे तळ्याला खरपूस वास यायला लागलेला आहे. भूक तर जोरात लागली आता.
Again we checked again in the advance room. Initially
Registration चालू झालेलं आहे आणि आता मी रजिस्ट्रेशनसाठी इथं थांबलो आहे. रूम जरा आम्हाला उशिरा मिळालेली आहे, चेकआउट केलेलं नाही आहे प्रॉपर. चेकआउट करायला लेट झाल्यामुळं रूममध्ये चेकिंग केलेलं आहे आणि आता आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आता जायचं आहे इव्हेंटच्या ठिकाणी, कारण बराच वेळ झाला आणि ही रूम अलर्ट केलेली आहे. आज नेहमीच माझा नेहमीप्रमाणे पहिल्या दिवसापासूनचा पार्टनर जे आहे. काल फक्त मी रूम आपले मानसिक दादाबरोबर शेअर केली होती. ह्या वेळेला पण रूम मस्त भेटले आम्हाला, छान आहे. आणि एक की आम्हाला इव्हेंटच्या ठिकाणी गेल्यानंतर गुडी बॅग देतात, त्याच्यामध्ये काय काय दिले बघूया आपण. ओके, ठीक आहे, बहुतेक युटिलिटी बॉक्स दिलेली आहे. वाव, मस्तच. चला पुढे राईडसाठी आपल्याला युजफुल होईल. हे मोटर इंजिनचं कुपन दिलेलं आहे बहुतेक. ओके, कॅप दिलेली आहे, रायडर मेनिया सॅचेट आहे बहुतेक, इन्स्टंट एनर्जी. याच्यामध्ये काय बघावं लागेल. यस, चला पहिल्यांदा अनबॉक्सिंग करतोय. <laughs> जे बाहेर गेलाय, नाही तर मग त्यालाच मी कॅमेरा पकडाय सांगितलं असता. ओके, अनबॉक्सिंग झालेलं आहे. आ कप दिलेला आहे. अरे वा, यस. बरेच दिवस रायडर मेनियापासून मी प्लॅन करत होतो एक मेटलमध्ये एक कप घ्यायचा, जेणेकरून बॅगला अडकून कुठेही जाता येईल. चहा वगैरे किंवा काही ज्यूस वगैरे वा टपरीवरती किंवा कुठे थांबून प्यायचं असेल तर याच्यामध्ये आपण पिऊ शकतो. मस्त प्लॅन झालं. म्हणजे रायडर मेनियाला मी गोव्याच्या नाही घेतलं, खूप छान झालं. माझे पाचशे सहाशे रुपये काहीतरी आहे वाचले. यस, ठीक आहे. तर आता इव्हेंटच्या ठिकाणी जाणार आहे, कारण जेवणाचं टायमिंग संपत आलेलं आहे. थोडासा व्हिडिओ लेट पण येऊ शकतो, कारण आता एक दोन दिवस आमचा एन्जॉय फुल चालू असणार आहे. त्याच्यामुळं एडिटिंगला मला वेळ मिळेल नाही मिळेल काही माहीत नाही आहे. जर मिळालाच तर मी टाकेनच, नाही तर मग ज्यावेळेला राईड करून घरी जाईन त्यानंतर मी माझे व्हिडिओ अपलोड करेन. आम्ही थांबलेलो हॉटेलपासून इव्हेंटच्या ठिकाणी जाण्यासाठी अशा प्रकारची रिक्षा अरेंज केलेली आहे इव्हेंटवाल्यांनी. त्यामुळे आम्ही आता रिक्षामध्ये बसलोय, मी, राहुलदा
ए, तू इकडं बस.
ए इथं बस.
आणि मानसिंगदा,
उधर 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 हटो,
तू इकडं बस.
इव्हेंटच्या ठिकाणी चाललोय.
उधर हाथ में नहीं भाई, अंदर हाथ में, हाथ में इधर से बैठे,
ये ये ये.
तू इथं नाही बैठ सकता है?
ये अंदर बैठ,
बैठ बैठ ना.
सीधा है.
ए रोहित, तू पुढे जातोय. आकाश मामा कमली बरोबर आहे. रिक्षा थांबवले.
रिक्षा आहेत थांबवल्यात, भरपूर रिक्षा आहेत.
चालत जायचं म्हणजे बरंच लांब आहे ना.
एवढं नाही आहे.
ते अरे पडते का काय?
तरी पावर कसली आहे बघा.
वा बच्चा,
Welcome, Vanga Machan.
thank you, thank you.
Vanga Machan, welcome. I can see your tag, please.
या या.
Can I see your tag? Yeah, thanks. Have fun.
आपण थांबूया का त्या लोकांच्यासाठी?
ते वेलूरला टायर आहे आता.
Thank you. निघालास का तू? थांबा, आली की एकत्रच एंट्री करूया ना.
मिचेलिन आहे टायर.
कोस्टल सर्किटला राईड करण्यासाठी सोलो निघालेले मी तुम्हाला बोललेले ते रायडर मानसिंग पाटील दादा, म्हणजे हेच हेच मानसिंग दादा जे कलकत्त्यावरून पॉंडिचेरीमध्ये आले होते आणि आम्हाला पॉंडिचेरीमध्ये भेटले होते. आता इथून पुढे दोन दिवस आमच्याबरोबर असणार आहेत आणि परत ते सोलो राईड सुरुवात करणार एंड करण्यासाठी. मानसिंग दादा, आता तुम्ही तुमचं हां ओके,
केरळ कर्नाटक करा, केरळ कर्नाटक गोवा.
इथून गोव्यावरून मग घरी कोल्हापूरला.
या.
टोटल किती किलोमीटरचा ट्रॅक?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार. आतापर्यंत किती कंप्लीट झाले?
पाच हजार.
ओके. दादांचं वय किती? फिफ्टी. बघा, म्हणजे दादांचं वय आता फिफ्टी आहे, तरी पण दादांनी अगदी संकट येऊनही म्हणजे बरेच पहिले दोन तीन दिवस त्यांना गाडीने भरपूर दमवलं, एवढं सगळं होऊनही त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. मग आपण तर अठरा वर्षाचं झालं, <laughs> अगदी फिलिंग यंग.
त्यामुळे अठरा वर्षात झालोय, लायसन्स जस्ट मिळाले.
ओके. पहिला बॉब एम सी दोन हजार तीन साली झाला होता. त्याच्यामध्ये सत्तर रायडर्स सहभागी झाले होते. अशा प्रकारचं दरवर्षीचं त्यांनी होर्डिंग करून लावलेलं आहे, पोस्टर करून लावलेलं आहे. दोन हजार चारला एकशे तीस, दोन हजार पाचला तीनशे साठ आणि त्यांचे ड्रेस, असं त्यांचा टी शर्ट, काय ते रायडर्स आले होते आणि त्यावेळेला त्यांचा ड्रेस कोड ते होता. दोन हजार नऊ तीनशे सत्तर, दोन हजार दहा सहाशे पन्नास असे. हायेस्ट सतराशे दोन हजार एकोणीसमध्ये झालं होतं. दोन हजार तेवीसमध्ये तेराशे. कंप्लीट. आता मी जेवण्यासाठी आलो आहे आणि बघू शकता भरपूर गर्दी आहे. म्हणजे काय झालं, सर्वांना लेट झालं चेकिंग करायला, त्याच्यामुळे सगळेजण आता जेवण्यासाठी आलेले आहेत. हे व्हेज आहे धडे सगळे, मा- हेच आहेत, पालेभाज्या आहेत, पोळी नाहीच आहे. बघूया काय आहे. चिकन पाहिजे,
That is the food is about to finish. Come fast.
Veg आहे.
कोण ते?
काय चाललंय?
नाही नाही सिंगल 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 मारा. एक एक लाईन मारा फक्त.
हे एका लाईन मध्ये काढ रे, डाग डाग काढू नको.
पूर्ण डार्क नाही करायचं ते उगवते.
तसं नाही, एका लाईन मध्ये. जरा हलव, जरा हलव हलव.
Hello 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 Suraj hello.
आवाज येतो की मला माहित नाही आहे, पण आता संध्याकाळच्या इव्हेंटच्या ठिकाणी आलोय. दुपारी बरेचसे कॉम्पिटिशन करून आम्ही रूमवरती गेलो होतो, तर एक मस्त की झोप काढून एनर्जी मिळवलेली आहे. आता परत आलोय संध्याकाळी इव्हेंटच्या ठिकाणी. तर बरेचसे म्युझिक कन्सर्ट असतात. आता बघू काय काय असते. आज पहिल्यांदाच आहे, त्यामुळे एक्झॅक्टली माहीत नाही, पण let's see.